गुरुदक्षिणा घेऊन विद्यार्थ्यांनी केला गुरुजनांचा सन्मान. तालुक्यातील कौठा येथील सेवाग्राम विद्यालयाच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमेनिमित्त सेवाग्राम येथील गरीब विद्यार्थ्यांच्या वतीने तालुक्यातील विविध शाळा महाविद्यालयातील गुरुजींना गुरुदक्षिणा देऊन गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील सेवाग्राम हे महात्मा गांधीजी व माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रेरणेने चालणारे ज्ञान केंद्र आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस महर्षी व्यासाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. उत्कृष्ट समाजाची निर्मिती करणाऱ्या गुरुजनांना ईश्वरस्थानी मानले जाते. अशा या गुरुजनांचा सन्मान व्हावा यासाठी सेवाग्राम विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या वतीने परिसरातील गुरुजनांचा गुरुदक्षिणा देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार ज्ञानराज चौगुले हे होते. लातूर येथील राजर्षी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य अनंत गव्हाणे, ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, विजयकुमार सोनवणे, विकास पाटील, शिवसेना नेते किरण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी, व्यंकटराव सोनवणे, रोटरी क्लबचे अध्यक्ष कमलाकर भोसले, शिवसेना तालुका प्रमुख बडीमामा सुरवसे, मलंग गुरुजी, विकास पाटीलसह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक विनायकराव पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शिवाजी नवरखेले व प्राध्यापक अनंत कवठे यांनी केले. प्राचार्य मिलिंद देशपांडे, प्राध्यापक सुभाष इंगळे, प्राध्यापक कबीर सुरवसे, प्राध्यापक अभिजित जाधव, प्राध्यापक संगीता पाटील, प्राध्यापिका विद्या भुसारे इंगळे, प्राध्यापक सुखवास कोळी, प्राध्यापक इसाक शेख, प्राध्यापक सुभेदार सह आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. आभार प्राध्यापक शिवाजी नवरखेले यांनी मानले. कार्यक्रमासाठी पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
What nonsense talking? तुम्ही म्हणताय काय बोलतोय? त्याचं बरोबर नव्हतं की शाळा चालवायची, शाहू कॉलेज सारखं कॉलेज चालवायचं आहे, काहीच बनवायचं नाही. मी सर खूप म्हणजे त्यांना आता बेचैन झाले हो सर. येस सर, त्यांना सांगितलं की India nobody thinks of this people. भारताला त्या लोकांची गरज नाही म्हणून सांगितलं. भारताला गरज आहे चांगल्या नागरिकाची, ते आमचे शाहू कॉलेज आणि पैसे बनवत शिकतं, हे त्यांना सांगितलं. ते सांगितल्याबरोबर ते उठले. आता असं करायला लागलं, sir, don't want anything, no sir, don't wait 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 म्हणून सांगितलं. आणि आमदार साहेब, त्यांनी कागद घेतला आणि त्या कागदावर त्यांनी मला लिहून दिलं ही माझी प्रॉपर्टी आहे की मी आज विनायकराव पाटलाला भेटून प्रभावित झालो, आनंदी झालो. That's my property. नंतर
विद्यार्थी PG होईपर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत त्याच्या जीवनामध्ये शेकडो गुरु येतात, शेकडो गुरु आता शिकवतात. आता मीडिया शिकवतो, आता ऑनलाईन टीचिंग आहे, काळ बदललेला आहे आणि गुरुची संकल्पना दिवसेंदिवस बदलत गेलेली आहे. खरं तर अध्यक्ष साहेबांनी अतिशय सुंदर सांगितलं, गुरु हे आता तीन प्रकार केले समाजात, गुरु असणं, गुरु मानणं आणि नवीन एक पद्धत निघाली गुरु करून घेणं. गुरु असणं, डॉक्टर APJ Abdul Kalam सारख्या एका महान व्यक्तिमत्वाला गुरुवत मानणं, त्यांच्या दर गुरुपौर्णिमेला आजच्या दिवशी त्यांच्याकडे जाणं, त्यांचं दर्शन घेणं, त्यांचा आदर्श घेऊन स्वतःच्या जीवनाची वाटचाल करणं. अण्णा हजारेसारखे गुरु अतिशय ताकदीनं आणि काम करणारे, त्यागी वृत्तीचे असलेल्या माणसांनाच गुरु करणं आणि त्यांनी घालून दिलेल्या पाऊल वाटेवर आपले जीवन व्यतीत करणं हे फार मोठं धाडसाचं.
आणि मागची तीन टर्म, खरं तर तीन टर्म सतत निवडून येणं सध्याच्या लोकशाहीमध्ये फार कठीण आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये सातत्यानं हॅट्रिक करून आपण निवडून आलाय म्हणजे निश्चितच तुमचं काम हे समाज उपयोगी काम आहे. आणि म्हणून सरांसारखं सुद्धा मी खरं अभिनंदन करतो की बघा, गरुड सरांनी सांगितलं की नेता सुद्धा चांगला असला पाहिजे, त्याला जाणीव असली पाहिजे की शिक्षक कसा असला पाहिजे, शिक्षणाची जाणीव असली पाहिजे. कारण जोपर्यंत त्याला राजाश्रय मिळत नाही, जोपर्यंत सत्ता त्यांच्या पाठीशी उभी राहत नाही, तोपर्यंत खरं एज्युकेशन घडत नसतं. आणि म्हणून सरांनी, आदरणीय पाटील साहेबांनी इथं जे काही एक वातावरण निर्माण केलं, मला वाटतं की एक 10-15 वर्षापूर्वी इथे आलो होतो त्या कार्यक्रमाच्या निमित्त आमच्या कॉलेजची एक टीम घेऊन, तेव्हा त्या काळामध्ये एक कॉम्प्युटरचं एज्युकेशन द्यावं त्या काळामध्ये असं वाटणं आणि ग्रामीण भागातल्या आपल्या विद्यार्थ्यांना हे शिक्षण देणं हे सोपं नाहीये. जसं आपण म्हणतो ना की काहीतरी नवनिर्माण करायचं असेल, काहीतरी आपल्याला समाजाला द्यायचं असेल तर कुणीतरी स्वतःला काढून घेतलं पाहिजे. मला वाटतं की पाटील साहेब, आपण समाजासाठी स्वतःला इथं काढून घेत आहात, पण त्याचं एक सुंदर असं रोपटं, त्याचा वटवृक्ष आज झालेला आहे, तो भविष्यामध्ये होईल.
या मताचं आहे. आणि त्याचं कारण आपण बघितलं तर आपल्याकडे दोन महानाट्य आहेत. नाट्य म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. एक महाभारत आणि एक रामायण. आपल्याला सगळ्या गावागावात घेतलं जातं, त्या कथा सांगितल्या जातात. त्याच्या मागची मूळ भूमिका अशी मला वाटते, महाभारतानं जर आम्हाला काय शिकवलं असेल तर आम्ही समाजात वावरत असताना कशा पद्धतीने वावरावं हे आम्हाला महाभारतानं शिकवलंय. आम्ही आमच्या भाऊबंदकीशी कशा पद्धतीने आमचे व्यवहार असले पाहिजे हे त्यांच्या त्या महाभारताच्या माध्यमातून आम्हाला शिकता येतंय. त्याचबरोबर रामायणानं आम्हाला काय शिकवलं असेल तर एक पत्नी एक वचनी असलेला श्रीराम, आपण स्वतः आपल्या आयुष्यातलं आपलं आचरण कशा पद्धतीचं असलं पाहिजे तर ते श्रीरामासारखं असलं पाहिजे हे शिकवणारा आम्हाला रामायण आहे. आणि याचा इतिहास आम्ही जोपासत जोपासत आता शिक्षणात आम्ही प्रगती करत आहोत. मागच्या पद्धतीच्या शिक्षण पद्धतीचा, आताच्या शिक्षण पद्धतीचा थोडासा निश्चितपणानं फरक आहे. तेव्हा गुरुजी शाळेत शिकवलं जातं, पण आता येताना सेवाग्राममधली एक वर्गखोली मी बघितली.